महायुतीतील मित्र पक्षांना लोकसभेत स्थान नाहीच आहे. लोकसभेत योग्य स्थान देण्याचं आश्वासन देण्यात नाही आलंय. विधानसभेमध्ये त्यांना स्थान मिळू शकतं असं आश्वासन भाजपकडनं देण्यात आलंय. तर महायुतीतील मित्र पक्षांना लोकसभेत स्थान नाहीये, मात्र विधानसभेत योग्य स्थान देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. यामुळे कुठेतरी मित्र पक्षांमध्ये नाराजीचा सूर उमटला जातोय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ही बातमी महत्त्वाची आहे, ती म्हणजे महायुतीतील मित्र पक्षांना लोकसभेत स्थान नाहीये, मात्र विधानसभेमध्ये योग्य स्थान देण्याचं आश्वासन भाजपनं दिल्याचं कळतंय, महायुतीनं दिल्याचं कळतंय. त्यामुळे घटक पक्षांमध्ये नाराजीचा सूर उमटतोय. रिपाई, रयत क्रांती आणि रासपला भाजपने आश्वासन दिल्याचं कळतंय. जानकर, रामदास आठवले आणि सदाभाऊंच्या भूमिकेकडे आता सर्वांचंच यामुळे लक्ष लागलंय. महायुतीतील मित्रपक्षांना लोकसभेत स्थान नसल्याची माहिती समोर आली आहे. विधानसभेत मात्र त्यांना ती जागा मिळू शकते. याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी ओम यांच्याकडून. ओम, जे घटक पक्ष आहेत, मित्रपक्ष जे महायुतीचे आहेत, त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजीचा सूर उमटतोय की काय अशी चिन्ह आहेत, कारण त्यांना विधानसभेमध्ये जागा देण्याचं निश्चित करण्यात आलंय, लोकसभेमध्ये मात्र त्यांची वर्णी लागली नाहीये.
गार्गी, अगदी बरोबर आहे. आपण पाहिलं असेल तर महायुतीतल्या जागा वाटपावरून ज्या तीन पक्षांमध्ये काहीसं शीतयुद्ध रंगलंय त्यामध्ये घटक पक्षांना जागा मिळणार नाही हे आता जवळपास निश्चित झाल्याचं दिसतंय.
हम्म जी
त्या पक्षांना घटक पक्षांची थोडीशी नाराजी पाहायला मिळाली.
जी
संदर्भात वारंवार घटक पक्षांची नाराजी व्यक्त सुद्धा केली. भाजप पक्षांना केलंय की लोकसभेत नाराजी सहन करावी लागते, विधानसभेमध्ये रयत क्रांती असेल, रासप असेल, महाराष्ट्र अठ्ठ्याऐंशी विधानसभा निवडणुकीमध्ये.
जी नक्कीच ओम, आता त्यांची काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.